नेवरी तडसर आणि 9 वरती सुंदर स्वामी राजवीर शिंदे सरपंच ग्रुप आसनगाव. हा गट क्रमांक 47 पळतोय आणि 47 मध्ये सुंदर अशी लढत चालू आहे.
गट गट क्रमांक 46चा निकाल सुद्धा या ठिकाणी पंचांनी व्हिडिओ शूटिंगची मदत घेतली आणि दोन गाड्यांना सामना निकाल दिलाय.
कोण होतोय सेमीला पात्र?
तास क्रमांक 5 मधून धावली गाडी ज्योतिर्लिंग प्रसन्न सचिन तुपे सेठ दातेवाडी, सोमा ड्रायव्हर वाकळवाडी, शंभू 77 77 दगडवाडी. आणि तास क्रमांक 6 मधून धावली गाडी विहान संग्राम पवार चितळी. 5 आणि 6ला या ठिकाणी सामना निकाल आहे. 46 मध्ये 5 मध्ये सुंदर अशी गाडी पळाली. उजवीला पळाला रिया इनामदार भैयासाहेब ग्रुप सातेवाडी यांचा बावऱ्या पळाला आणि त्याच्याबरोबर सचिन तुपे दातेवाडीकरांचा 77 77 शंभू पळाला. सुंदर अशी गाडी सेमीला पात्र आहे.
47
आणि 6ला सुद्धा गाडी दोन गाड्यांना सामना निकाल आहे.
47चा निकाल. गट क्रमांक 47चा निकाल आहे.
चितळीकर आपल्या बैलाचे नाव
तास क्रमांक 2 वरून धावली गाडी पैलवान पप्पू वाघमोडे, राजलक्ष्मी डेअरी फार्म माळशिरस, हॉटेल गिरिराज पैलवान सूरज भैया टेळे माळशिरस. या गाडीचा प्रथम क्रमांकाला विजेता गाडी मालकाचा चालकाचं अभिनंदन. इथे ये पुढं.